आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.
कर्जत पोलिसांनी पुन्हा एकदा नागरिकांचा विश्वास वाढवणारी कामगिरी करून दाखवली आहे. अनेक वर्षापासून हरवलेले मोबाईल शोधून ते त्यांच्या मालकांच्या हाती परत देण्याची मोहीम पोलिसांनी राबवली. दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता ही विशेष कारवाई करण्यात आली. दोन हजार एकवीस ते दोन हजार पंचवीस या काळात हरवलेले मोबाईल सीईआयआर पोर्टलच्या मदतीने ट्रॅक करण्यात आले. या तपासात महाराष्ट्रासह गुजरात, कर्नाटक, छत्तीसगड आणि बिहार या राज्यांमध्ये वापरात असलेले मोबाईलही शोधून काढण्यात आले. मोबाईल मालकांना थेट पोलीस ठाण्यात बोलावून आणि काहींना कुरिअरद्वारे असे मिळून बेचाळीस मोबाईल परत मिळाले. त्यापैकी अठ्ठावीस मोबाईल नागरिकांना प्रत्यक्ष सुपूर्द करण्यात आले असून उर्वरित चौदा मोबाईल लवकरच तक्रारदारांना देण्यात येणार आहेत. ही संपूर्ण कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप भोसले यांच्या नेतृत्वाखाली पार पडली. यामध्ये A P I Rahul Varote, A P I Sayyad, P S I Varak यांनी सहकार्य केलं. तसंच गुन्हे प्रकटीकरण पथकातील हवालदार समीर भोईर, स्वप्नील येरुणकर, केशव नागरगोजे आणि विठ्ठल गावस यांनी मोठी भूमिका बजावली. कर्जत पोलिसांच्या या कामगिरीचं नागरिकांकडून मोठं कौतुक होत असून पोलिसांवरील लोकांचा विश्वास आता आणखीन मजबूत झाला आहे.